नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण भुईमुंगाच्या प्लॉटमध्ये आहोत. तर बघा, एकंदरीत आज तारीख आहे सत्तावीस पा सहा दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. तर आज जो भुईमुंगाचा प्लॉट आहे, सरास शेतकरी म्हणतात की भुईमुंग करतोय आपण पण पाहिजे तसा रिझल्ट भेटत नाही. मग खरंच शेतकरी बांधवांना रिझल्ट ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरल्यामुळे येतोय का हे आपण आज चेक करणार आहोत. सरांनाच माहिती विचारू. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव सांगा पूर्ण,
उमेश दत्तात्रय बोरगुटे,
गाव कोणतं?
उपळे तुम्हाला, बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा.
उपळे दुमाला. बर सर, आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आपल्या भुईमुंगासाठी वापरलेले आहेत. काय वापरलं सुरुवातीला?
सुरुवातीला भूमी हे क्रोमचा आणि पोटॅश.
क्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर.
हम्म, हम्म.
क्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर हे खत एकत्रित मिक्स करून सरांनी पेरणी केलेली आहे. त्याच्यानंतर पहिली फवारणी काय घेतली?
अं, पहिली फवारणी हां ग्राउंड
ग्रो आणि नायट्रोकिंग, जे की वाढ आणि फुटवा आणि पानाची जाडी वगैरे वाढवण्यासाठी ग्रो आणि नायट्रोकिंगची फवारणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी फवारणी घेतलेली आहे ब्लूमची, बरोबर, ब्लूम आणि नायट्रोकिंग, जेणेकरून ब्लूममुळे काय होतं तर ह्या भुईमुंगाला आरा भरपूर प्रमाणात सुटतात आणि ज्या शेंगा लागलेल्या आहेत त्याची पण साईज चांगल्या पद्धतीने होते.
हम्म,
तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता हे आहे पोटॅश.
हम्म,
मार्केटमध्ये ग्रीन प्लॅनेट कंपनीचं पोटॅश आलेलं आहे आणि ह्या पोटॅशची विशेषता अशी आहे, जे रासायनिक मध्ये भेटतं ते चौदा टक्क्यामध्ये पोटॅश असतं, परंतु ग्रीन प्लॅनेटमध्ये जे पोटॅश भेटतं ते आहे वीस टक्क्यामधलं. डिफरन्स एवढा आहे, सहा टक्के एक्स्ट्रा आहे माहितीस्तव.
हम्म.
आणि याचा रिझल्ट म्हणून आपण सरांनाच विचारतो विचारतोय. सर, एकंदरीत हा प्लॉट किती आहे?
सव्वा एकर.
सव्वा एकर आहे.
हम्म.
किती बी पडले टोटल?
चाळीस किलो.
चाळीस किलो. आतापर्यंत भुईमुंग जो काढलेला आहे, सर फिरवून दाखवा थोडं. हा बघा, आतापर्यंत भुईमुंग काढलेला आहे पूर्ण, आपण बघू बघू शकता क्षेत्रफळ.
एक तीस बकेट.
तर आतापर्यंत जो एकंदरीत भुईमुंग काढलेला आहे, किती झालेत कट्टे आपले?
साठ.
साठ कट्टे झाले.
हम्म,
बघा शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत सरांनी साठ कट्टे भुईमुंग काढलेला आहे. अजूनही पाहू शकता, अजून काढायचा बाकी आहे, बरोबर आहे ना सर?
हम्म.
आता किती निघाले एवढा राहिलेले ह्याच्यात?
तरी पण चार पाच निघतील.
चार पाच निघतील अजून.
चार पाच कट्टे निघते, म्हणजे सर्रास दोन बॅगला पासष्ट कट्टे भुईमुंग झालेला आहे. आपण डोळ्याने रिझल्ट बघू शकता, शेतकरी बांधव स्वतः सांगत आहेत. याच्यातून आम्हाला एवढंच सांगायचंय की रिझल्ट आहे का नाही हे चेक करण्यासाठी आम्ही स्वतः प्लॉटवर येतोय. तर या ठिकाणी बाकीचे पण शेतकरी बांधव आहेत, त्यांना पण आपण विचार. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव काय?
सुनील माळे.
आपण वापरले प्रोडक्ट?
आता वापरले उसाला.
आता उसाला वापरले. या सरांचा रिझल्ट बघून काय वाटतंय आपल्याला?
चांगला आहे.
चांगला आहे रिझल्ट.
चांगला.
बरं सर, आपण
आपण पण वापरले, पण उसाला वापरलेला आहे.
उसाला वापरलं, बरं, रिझल्ट आहे एकंदरीत, वापरायला काही अडचण नाही, काही अडचण नाही.
हम्म. आहे आहे. काय नाही, काय नाही, अडचण नाही.
सर आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, इतर जे शेतकरी बांधव आहेत जे की अजूनही रासायनिककडं त्यांचा कल आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेस पिकाला अन्न घटकाची गरज आहे त्यावेळेस रासायनिक मधूनच अन्न घटक भेटतात ही जी त्यांची मानसिकता तयार झाली, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हम्म, हम्म. त्यांना काय आहे, मी स्वतः केलेलं आहे ते त्यांना दाखविणार, नंतर त्यांना माहिती देणार.
बर.
आपण केलेलं आहे ते चांगलंच आहे म्हणली ती दोघं तिघं, पण आम्ही आमचा रिझल्ट आलेच ना,
हम्म. आम्ही दोघाच्या
हा
ते रिझल्ट आल्यामुळे आम्ही म्हणणार, आम्ही दोघा तिघा सांगितलं असं अजून बी की बाबा ती म्हणले चांगला रिझल्ट आहे म्हणून आम्ही गेलो ह्याला घेऊन, ते म्हणले चांगला ऊस आलाय, मग आपल्याला पाहिजे म्हणला, मग ह्यानं तिशी दिली लगेच कात घेतले माळीने.
बर बर. एकंदरीत तुम्ही खुश आहेत, समाधानी आहेत, काही अडचण नाही?
खुश.
तर हे प्रोडक्ट तुम्हाला कोणी दिले?
काय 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 जाधव.
रोहित जाधव.
रोहन जाधव सरांनी.
हम्म, रोहित.
अं, शेतकरी बांधवांनो, रोहन जाधव सरांनी हे टोटल मार्गदर्शन केलेलं आहे आणि रिझल्ट अतिशय सुंदररित्या आलेला आहे.
नाही, आणि जागरण झालं.
विशेष म्हणजे अं, या ठिकाणी आपण अं, भुईमुंग बघू शकताय कशा पद्धतीने आलेला आहे. हे बघा, मस्त शेंगा आहेत, शेंगा पूर्ण भरलेल्या देखील आहेत. आणि विशेष म्हणजे बघा, आपण पाहतोय या पानाची जाडी वगैरे काढून की नंबर एक आहे. पानं जाड का असली पाहिजे त्याचं कारण आहे वातावरणात अन्नद्रव्य पानाच्या माध्यमातून घेतलं जातं, म्हणून आपली पानं देखील पिकाची व्यवस्थित असली पाहिजेत. तर हे शेतकरी बांधव समाधानी आहेत आपले प्रोडक्ट वापरल्यामुळं. आपण देखील हे प्रोडक्ट इथून पुढं वापरले पाहिजेत एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.